शेतकरी बंधूंनो, आज आपण बायर कंपनीचं ॲलियन प्लस हे जे तणनाशक आहे याच्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर ॲलियन प्लस हे साधारणपणे एक लिटरची बाटली येते. तर याचं प्रमाण हे साधारणपणे पाच एम एल प्रति लिटर पंपासाठी पाच एम एल प्रति लिटरसाठी वापरले जाते. तर वीस लिटरच्या पंपासाठी दोनशे एम एल प्रमाणे आपण याचा वापर करू शकतो. याचा वापर आपण हा जास्त करून फळबागा जसे की संत्री, मोसंबी, डाळिंब, द्राक्ष याच्या या पिकामध्ये दोन ते तीन वर्षाच्या पुढे जर बाग असेल तर याच्यात करू शकतो. जर त्या बागांवर क खोडांवर कवळी शूट असेल, लहान शूट असेल तर याचा वापर टाळावा. तसंच हे बाग ह्या तणनाशकाचा वापर केल्यानंतरून साधारणपणे सहा महिन्यापर्यंत आपल्याला तणांचं नियंत्रण मिळतं, कुठल्याही प्रकारचं तण येत नाही. तर हे जे मारत असताना याच्यात हे जे तणनाशक मारत असताना आपण तण हे साधारणपणे दोन ते तीन पानावर किंवा चार ते पाच इंचाचे असणे गरजेचे आहे. जर मोठं नाशक असेल तर थोडंसं प्रमाण वाढवावं लागेल. तसंच हे तणनाशक मारत असताना काळजी अशी घ्यायची की हे तणनाशक मारल्यानंतरून याचे पाणी हे दुसऱ्या वावरात जाणार नाही वाहून, ही काळजी घ्यायची की जेणेकरून ते पीक दुसऱ्या पिकाला त्रास नाही होणार किंवा त्याची साईड इफेक्ट किंवा जळणार नाही. तर तणनाशक शेतकऱ्यांनी याची काळजी अशी घ्यायची की मारताना कॅप लावून मारले तर अतिउत्तम राहील आणि त्याचा रिपोर्ट पण चांगला येईल. धन्यवाद.